नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो की तुम्ही मजेत असाल. मी नरेश जाधव, तुम्ही पाहतात नरेश जाधव ब्लॉग. आज आहे आमचा बांधकामाचा दुसरा दिवस आणि इथे अ, स्वदेश फाउंडेशन आणि लर्निट स्किल यांच्या संयुक्त विद्यमाने हेल्पर मेशीनचं प्रशिक्षण लागलेलं आहे. आज अ, आमचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही अ, करणार आहोत स्ट्रेचर बॉन्डचं T-Angle. टी अँगलचं बांधकाम करण्यासाठी आपले जे नवीन अ, विद्यार्थी आहेत आपण त्यांना शिकवत आहोत, जेणेकरून त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह केले पाहिजे, ते स्वतः मिस्त्री बनले पाहिजे, गवंड्याच्या हाताखाली फक्त लेबर न राहता स्वतः कारागीर बनले पाहिजे आणि याच कारागिरीच्या माध्यमातून त्यांनी पुढे जाऊन अ, मोठे ठेकेदार बनले पाहिजे. हाच आपला उद्देश आहे. का मित्रांनो? कारण हे जे मुलं आहेत ते रोजगार नसलेले बेरोजगार युवक आहेत, जे की दहावी बारावी शिकलेले आहेत, परंतु त्यांच्या हाताला काही काम नसल्या कारणाने ते काय करतात तर आपला गाव सोडून इतर ठिकाणी कामासाठी जाण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ मुंबई असेल किंवा मग कोळसा भट्टी असेल किंवा मग अ, वीट भट्टी असेल किंवा मग अजून ऊसतोडी असेल. तर आपण काय करत आहोत की या विद्यार्थ्यांचा स्थलांतर होऊ नये याच्यासाठी आपण त्यांना कौशल्य प्रशिक्षण आपण त्यांना देत आहोत. तर अ, मित्रांनो, या आदिवासी विद्यार्थ्यांना सपोर्ट करा, जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि आपला उदरनिर्वाह करतील. चला तर आपण आता T-Angle बनवणार आहोत, ते म्हणजे स्ट्रेचर बॉन्डचं चार इंची दिवार आपण बनवणार आहोत स्ट्रेचर बॉन्डमध्ये T-Angle. तर तेच आपण आता त्यांना शिकवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण अ, ओलंबा कुठे कुठे केला पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सिमेंट आणि वाळूचा रेशो काय असला पाहिजे, हे सर्व आपण त्यांना शिकवणार आहोत. चला मित्रांनो, चालू करूया. तर पहा, आम्ही त्यांच्या आता इथे तीन गटामध्ये वर्गीकरण केले आहे आणि त्या वर्गीकरणानुसार आपण त्यांना बांधकाम करायला लावणार आहोत. stretcher bond T-Angle चार फूट त्याची लांबी आली पाहिजे.
त्या ठिकाणी त्या ठिकाणी.
कोण करा.
कमी करा ते.
काय
हे इथे मागा मोठे या दगडा पण आहेत ना. नाही करा. भरले.
ते बाजू उठून करा ना, ते बाजू उठून हेमंत, ते बाजूने करा.
लागणे आपले.
माहिती आहे जबरदस्त.
त्याची मोहरला पण लागेल. पण तुला मग आता थोडं ठीक आहे. पडला हो वाटतं कोणाला तरी. हा? कुठं हा?
बास लावला भात तो घराचा मान आता का तसा.
हा? हा. आता का इथं?
त्याहून वरला बास त्याहून वरला नाच.
पादरी पादला पादरी बाई पादरी पादरी.
सोडला.
त्याला वाटलं म्हणजे बॅच काय चालायचं नाही.
तिचा एक यावर पाच हजार खर्च येईल.
बावीस हजार म्हणजे बावीस रुपयानं तरी करला.
तर काय?
ते हात वलबा तुम्हाला येतो हात वलबा.
आता तो वलबा लिहित असतो परत काय का मी.
दाखवतं.
वर
हो बावड बावड शान बाबू खालचं गेलं नको काय नाही काय करे. अरे काय नाही. मामाच वलपणा टायमाला येतं त्यांच्या थांबा काय वैभव आला इच्छा करते.
कडे इथला.
तर तुकडा हवा तुकडा आहे ना तिकडे.
हो हो उठले पाठीमागा ते काय तुकडा.
तो धड आहे तुकडा. धड तुकडा. तो एकच तुकडा.
तो लाव आपल्याला काय कुठला.
ही नुसता उलटाच लाईट ठेवत.
बेटा याला वलपा करा.
अट करा का अट वलंबा मग करूला लागेल त्याचा, मग मी मजार जाईल ना. टाकला इंदुरी.
इथे पहा मित्रांनो, त्यांनी एकदम व्यवस्थित स्ट्रेचर बॉंड टी अँगलची रचना केलेली आहे आणि एकदम सुटसुटीत व्यवस्थित आणि छानपैकी दिसायला असा हा बांधकाम दिसत आहे. हे सुद्धा बांधकाम एकदम व्यवस्थित आणि सुटसुटीत दिसत आहे. खूप छान चांगल्या पद्धतीने टी अँगलचं बांधकाम केलेलं आहे. स्ट्रेचर बॉन्डचा चार इंचाची दीवार. त्याच पद्धतीने या बाजूला सुद्धा बघा, हे बांधकाम खूप छान रेखीव सुंदर अशा पद्धतीने हे सुद्धा बांधकाम दिसत आहे. आणि हे आहे stretcher bond T-Angle, चार इंचाची दीवार पार्टिशन करण्यासाठी याचा आपण उपयोग करतो. तर मित्रांनो पहा, आजचा दुसरा दिवस आहे आणि स्ट्रेचर बॉन्डमध्ये आपण टी अँगलचं बांधकाम आज केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवसामध्ये बघा एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या जे विद्यार्थी आहेत त्यांनी बांधकाम केलेलं आहे. हे आपले नवीनच विद्यार्थी आहेत. आपण यांना हे मिस्त्री मिस्त्री कोर्स, हेल्पर मेसनचा कोर्स देऊन गवंडी कसे बनतील, स्वतः कारागीर कसे बनतील आणि पुढे जाऊन ते स्वतः कसे कॉन्ट्रॅक्ट घेतील आणि आपला उदरनिर्वाह आपल्या गावामध्येच राहून कशा पद्धतीने करतील, जेणेकरून त्यांनी आपली वाडी सो वाडी सोडून इतर ठिकाणी स्थलांतर होता कामा नये, याच्यासाठी हे सगळं प्रयत्न चालू आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या विद्यार्थ्यांना तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट देण्यासाठी आमचा व्हिडिओ शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण भेटूया याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून भरपूर पद्धतीचं बांधकाम तुम्हाला आम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. English bond, Flemish bond, header bond, त्याच्यामध्ये टी अँगल, एल अँगल असे अनेक प्रकारचे आम्ही बांधकाम तुम्हाला दाखवणार आहोत. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. Bye bye.